नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं मल्लखांब स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या संघानं देश पातळीवर उत्कृष्ट कामगिरी केली आहे. भारत सरकारच्या उपक्रम खेलो इंडिया बीच गेम 2025 या नुकत्याच दीव दमन येथे पार पडल्या. दीव दमन येथे देश पातळीवर झालेल्या या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक छत्तीसगडच्या संघानं मिळवला, तर महाराष्ट्राच्या संघानं द्वितीय क्रमांक, दुसरा क्रमांक मिळवला. अहिल्यानगरचा उदयोन्मुख खेळाडू ओम घनश्याम सानप यानं सांघिक क्रीडा प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करून रौप्य पदक पटकावलं. नुकतीच ही स्पर्धा गुजरातमधील ब्ल्यू फ्लॅग बीच येथे दीव दमन येथे संपन्न झाली. या मल्लखांब स्पर्धेत ओम सानप यानं महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलं. या स्पर्धा मल्लखांबच्या तीन क्रीडा प्रकारात झाल्या. त्यामध्ये जमिनीत पुरलेला मल्लखांब, टांगता मल्लखांब आणि दोरीवरचा मल्लखांब आणि या तीनही क्रीडा प्रकारामध्ये महाराष्ट्राच्या ओम सानप यानं उत्कृष्ट कामगिरी करून दुसरा क्रमांक मिळवला. ठाणे येथे झालेल्या राज्य निवड स्पर्धेत सहा मुलांची या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली होती. या सर्वच खेळाडूंनी उत्कृष्ट प्रदर्शन केलं. या संघात ओम सानप अहिल्यानगर, कौशिक राजगुरू ठाणे, राहुल कताळे पुणे, चेतन मंकरे जळगाव, स्वराज पाटील नाशिक व ओम खामकर पुणे या खेळाडूंचा समावेश होता. ओम सानप हा मार्कंडेय विद्यालयाचे क्रीडा शिक्षक कैलासवासी गणपत सानप सर यांचा नातू असून क्रीडा शिक्षक महासंघाचे राज्य खजिनदार व तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र या राज्य संघटनेचे उपाध्यक्ष घनश्याम सानप आणि चक्रधर स्वामी प्राथमिक विद्यालयाच्या आदर्श शिक्षिका क्रांती सानप पालवे यांचा मुलगा आहे. ओम यानं माध्यमिक शिक्षण मार्कंडेय विद्यालय अहिल्यानगर येथे घेतलं असून सध्या नाथ जयवंत पायुलबुद्धे विद्यालय येथे महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे.
MMYTC Premdan चौक या क्लबचा तो खेळाडू असून गेल्या 5 वर्षापासून तो मुख्य प्रशिक्षक उमेश झोटिंग, प्रणिता तरोटे, आप्पा लाडाने आदींच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे, सराव करत आहे. ओमच्या या यशाबद्दल त्याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, विशाल गर्जे, प्रियांका खेंडरे, भाऊराव वीर, नगरसेवक निखिल वारे व मार्कंडेय विद्यालयाचे मुख्याध्यापक संदीप छिद्दम, पाऊलबुद्धे विद्यालयाचे प्राचार्य भरत बिडवे आदी अनेकांनी ओमचं या यशाबद्दल अभिनंदन केलं आहे. ओमच्या या यशामध्ये त्याच्या परिश्रमाचा आणि सरावाचा तर निश्चितच वाटा आहे आणि ओमच्या या यशामुळं आपल्या महाराष्ट्र संघाची देशपातळीवर मल्लखांब स्पर्धेमध्ये मान उंचावली गेली आहे. आमचं हे चॅनल आणि या व्हिडिओद्वारे ओमच्या या कामगिरीची दखल घेण्याला हा व्हिडिओ आपल्या सर्वांना निश्चितपणे आवडला असेल. आमच्या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.